मस्साजोग सरपंच हत्या व खंडणी प्रकरणाच्या तपासाला गती आली आहे. काल सकाळीच एसआयटीचं पथक चौकशीसाठी केजमध्ये दाखल झालं. तर इकडे बीडमध्ये वाल्मिक कराडची एका खोलीत दिवसभर सीआयडीने चौकशी केली. या चौकशीत नेमकं काय समोर आलं, काल दिवसभरात काय काय घडामोडी घडल्या, जाणून घेऊयात पुढील काही मिनिटात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी छाया आणि आपण पाहताय Mumbai Tak. संतोष देशमुख हत्या प्रकरणी मुख्य आरोपी सुदर्शन घुलेसह कृष्णा आंधळे, सुधीर सांगळे हे तिघं आरोपी फरार असल्याने एसआयटी स्थापन करण्यात आली आहे. बीड हत्या प्रकरणासह खंडणी व मारहाण या तीन गुन्ह्यांचा तपास सीआयडी करत आहे. तर हत्या प्रकरणाच्या चौकशीसाठी उपमहानिरीक्षक बसवराज तेली यांच्या अध्यक्षतेखाली स्वतंत्र एसआयटीची स्थापना केली आहे. हे पथक काल सकाळीच बीडमध्ये दाखल झाले. त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांची विश्रामगृहावर चौकशी केली. त्यानंतर फरार आरोपी कृष्णा आंधळे यांच्या कुटुंबाची चौकशी करण्यात आली. जवळपास तीन तासाहून अधिक वेळ ही चौकशी चालली. त्यानंतर सायंकाळी साडेसहा वाजता उपनिरीक्षक बसवराज तेली केज विश्रामगृहाबाहेर पडले. त्यांनी दिवसभरात फरार आरोपींच्या नातेवाईकांची चौकशी केल्याची माहिती समोर आली आहे. तेली निघून गेल्यानंतर विश्रामगृहातून दोन पुरुष व पाच महिला, दोन लहान मुलं बाहेर पडले. हे सर्व आरोपींचे नातेवाईक असल्याचं सांगितलं जातंय. या दरम्यान कराडला बीपी आणि शुगरचा त्रास असल्यामुळे काल चौकशीच्या पहिल्याच दिवशी शासकीय डॉक्टरांनी तपासणी करून औषधोपचार केलेले आहे. त्यानंतर त्याला आता कोठडीतच औषधी पुरवल्या जात आहेत. दरम्यान मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचे भाऊ धनंजय देशमुख यांना एक पोलीस कर्मचारी संरक्षणासाठी देण्यात आलाय. तर खुनासह खंडणीच्या गुन्ह्यात फरार असलेले सुदर्शन घुले, कृष्णा आंधळे आणि सुधीर सांगळे यांना वॉन्टेड म्हणून घोषित करण्यात आलंय. बीड पोलिसांनी या आरोपींची माहिती देणाऱ्यास बक्षीस देण्याचंही जाहीर केलंय. तसेच नाव गोपनीय ठेवण्याचा विश्वासही त्यांना देण्यात आलाय. तर दुसरीकडे वाल्मिक कराडला बीड शहर पोलीस ठाण्यात आणल्यानंतर काही तासांनी पाच पलंगही पोलीस ठाण्यात आणले गेले. त्यातील चार पलंग हे बाहेरच्या परिसरात तर एक पलंग हा ठाण्यात नेण्यात आला. हा पलंग कराडसाठीच आणला अशी चर्चा सुरू झाली आहे. परंतु काल सकाळी अतिरिक्त पोलीस अधीक्षक सचिन पांडकर यांनी याचा खुलासा करत हे पलंग कर्मचाऱ्यांसाठी आणल्याचं सांगितलंय. तर बीड जिल्ह्यातील सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील खटल्याच्या तपासासाठी नियुक्त करण्यात आलेल्या दहा पोलीस अधिकाऱ्यांच्या एसआयटीतील चार अधिकाऱ्यांवर आमचा आणि संतोष देशमुख कुटुंबांचा संशय असून त्यांना एसआयटीतून हटवावे अशी मागणी भाजपचे आमदार सुरेश धस यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली आहे. तसेच या खटल्यात सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकम यांची नियुक्ती करावी, आरोपींना बीडऐवजी छत्रपती संभाजीनगर किंवा नाशिक जेलमध्ये हलवावं अशी मागणीही त्यांनी केली आहे. धस यांनी गुरुवारी मंत्रालयात मुख्यमंत्री फडणवीसांना भेटून या संदर्भातलं निवेदनही दिलंय. यानंतर उज्ज्वल निकम यांच्याशी फडणवीसांनी चर्चा केली आहे. आमदार धस यांनी निवेदन दिल्यानंतर मी उज्ज्वल निकम यांच्याशी फोनवर बोललो आहे. त्यांच्याकडे असलेल्या इतर प्रकरणांचा आढावा घेऊन दोन दिवसात निर्णय कळवतो असं मुख्यमंत्री फडणवीसांनी सांगितलंय.
अशा घडामोडी संतोष देशमुख हत्या प्रकरणात काल घडलेल्या आहेत. या प्रकरणात तीन आरोपी मात्र अद्यापही फरार आहेत. ते फरार आहेत की वाल्मिक कराडांना वाचवण्यासाठी त्यांना लपवण्यात आलंय असा प्रश्न आता उपस्थित होतोय. तुम्हाला या प्रकरणाविषयी काय वाटतं? पोलिसांना या मुख्य आरोपी सुदर्शन घुलेसह आणखी दोन फरार असलेल्या आरोपींना शोधण्यात इतका वेळ का लागतोय? आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि Mumbai तकला जर आपण नवीन असाल तर Mumbai Tak चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Mumbai Tak. धन्यवाद.